आज थोडा क्लिअर येणार नाही मित्रांनो, कारण पाऊस आहे आणि कॅमेऱ्यावरतीच पावसाची झड येते. किती पाणीच पाणी संपूर्ण भरलेलं आहे. हे बघा किती पाणी भरलं आहे. हो. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या youtube चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पावसाने बराचसा जोर घेतला आहे, खूप छान पाऊस लागतो. आज विचार केला या पावसावरती एक खास तुम्हाला एक व्हिडिओ बनवूया, कारण एवढा छान पाऊस लागतोय, कारण ह्या वर्षीचा हा एवढा पहिला एवढा मोठा पाऊस लागतोय. आज सकाळपासूनच छान सुरुवात केली आहे पावसाने. मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, ढोरं पण आले, म्हशी आल्या. ए, अंगावर नाही येणार रे. म्हशी आल्या बघा आता. राखणे आले. आज पाऊस जबरदस्त आहे. चला, राखणे आलेले आहेत. किती छान झालंय वातावरण मित्रांनो. आज दिवसभर पाऊस आहे, आज दिवसभर पाऊस आहे. दिवसभर म्हणजे दिवसभर. थोडा पण पावसाने मित्रांनो आज आराम घेतला नाही आहे. बघा, त्याच्यातच मी शूट करतोय. आणि आता 5 वाजलेले आहेत. बघितला, म्हैशी गुरं वगैरे आता आलेले आहेत. जरा लेट येतात, परंतु पावसामुळे लवकर घेऊन आलेले आहेत गुरं म्हैशी. म्हटलं आता चला आपण नदीकडे जाऊया, पाणी किती आलं नदीला बघूया. इकडे बघा, पाणी फुल पाणी भरलं आहे, मळ्या फुल भरलेल्या आहेत. एवढा पाऊस आहे तरीसुद्धा विचार केला मित्रांनो की आजचा हा पाऊस एवढा मोठा पाऊस आहे तुमच्यापर्यंत पोचवायचा. आणि मी एकटा आता बाहेर पडलो आहे, कारण आज पाऊस असल्यामुळे शेतीची कामं नाही आहेत चालू. कारण शेतकरी आहे त्याला काय नांगरता वेळेस बरोबर दिसत नसल्यामुळे आज शेतकरी शेतात नाही गेला आहे. बघा, कोणीही शेतात गेलेला दिसणार नाही तुम्हाला, सर्व बंद आहे. कारण पाणी जेवढं आहे, पाणी भरपूर भरपूर पाणी आहे बघा. थोडा आज मित्रांनो व्हिडिओ थोडा क्लिअर येणार नाही आहे, तुम्हाला बोललो समजून घ्या थोडा. किती सुंदर बघा. मच्छर पण जाम आहे. सर्व अंधार अंधार वाटतं बघा, पूर्ण अंधार वाटतं. बघा सह्याद्री तर दिसतच नाही मित्रांनो, बघा पूर्ण बंद झालं, दिसत नाही ह्या पावसामुळे. छान झालं वातावरण. बघा शाळेतली मुलं आली.
शाळेतली मुलं. चला या या, शाळा सुटली.
हाय गाइस, चलो चलते हैं घर पे.
मस्त. चला चला. आता आपण मित्रांनो, आता शाळेतली मुलं आता सुटले, थोडे लवकरच सुटले आहेत पावसामुळे. आणि आता आपण पुढच्या साईडला बघू, त्या ठिकाणी पाणी किती झालं आहे ते. नदीला पाणी पण वाढलं मित्रांनो. हा बघा, छान पाणी वाढत चाललंय आता. किती भयानक आहे वातावरण. किती बघायला सुंदर वाटतंय बघा, एकदम मस्त. नदीला पाणी मित्रांनो एवढं नाही आहे. इकडे बघा, नदी सुकलेली होती, पण आता नदीला पण पाणी थोडंफार होत आलं आहे.
पण अजून जसं हे पूर्ण भरून जातं, जेव्हा आता जून जुलैला ह्या दगडी तुम्हाला दिसणारच नाही, एवढं पाणी असतं. पण आता बाकी थोडंफार पाणी झालं आहे. तुम्हाला नंतर आणखी दाखवतो मित्रांनो. हे बघा, थोडं थोडं गढूळ पाणी आता येत आहे, म्हणजे अजून आहूर यायचं आहे, आहूर अजून आला नाही आहे तेवढा. एकदम मस्त दिसतंय मित्रांनो, बघा. आता खरा पावसाळा असं वाटायला लागला. पाणी किती छान आहे घर बघा मित्रांनो, पावसामुळे आणखी छानच.